रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. या रोगामुळं एका शेळीपालकाच्या एकूण सात शेळ्या दगावल्या. कोणता रोग आहे हा? तर ह्याला एच एस किंवा डायप्थेरिया किंवा हेमॉरहेज सेप्टिसेमिया एच एस असं म्हटलं जातं. हा रोगच असा आहे, लक्षात ठेवा की अगोदर शेळ्या बघा, पुढं मेलेली जनावरं बघा आणि त्यांचे फोटो मी टाकतो पहा पुढे. फडकाम जर केलं तर असं निदर्शनास येतं की फुफ्फुस पूर्णपणे असं लाल भडक झालेलं असतं, कठीण झालेलं असतं, <clears throat> लाल फुफ्फुस होतं, किडनी हार्ट वगैरे व्यवस्थित असतात. हा संसर्गजन्य रोग आहे, लक्षात ठेवा. जीवाणूमुळे होणारा हा रोग आहे. पावसाळ्यामध्ये हे जीवाणू किंवा थंडीच्या सुरुवातीला दिवसभर तर शेळी किंवा जनावरं व्यवस्थितरित्या चरतात, दिवसभर चरतात आणि सायंकाळी आल्यानंतर एक दोन तीन वेळा ओरडतात, आलं का लक्षात? आणि दोन तीन वेळा ओरडल्यानंतर लगेच पाय खुडून तडपडून लगेच ताबडतोब मारतात, गुदमरून मारतात, श्वास गुदमरून मारतात. आणि श्वास गुदमरून मरले की लक्षात ठेवायचं, हा ह्याला मराठीमध्ये घटसर्प असं म्हटलं जातं. तर ह्याची लस मिळते, ही लस टोचून घेणं फार महत्त्वाचं आहे. उपचार तर मी अतिशय जालिम सांगतोयच, होतं काय ते पहा पुढं. तर यामध्ये घशामध्ये पांढरे डाग पडलेले असतात, येतं का लक्षात बघा, मी आता ही सांगतोय सगळी माहिती. पांढरे डाग पडल्यामुळं सकाळी व्यवस्थित असतात, म्हणजे चरतात, म्हणजे सकाळी टेम्परेचर ना होत नाही. याला बेड टाईम डिसीज असं म्हटलं जातं. सायंकाळी बरोबर आले की टेम्परेचर एकशे पाच वर जातं आणि जो पांढरा पडदा तयार होतो घशामध्ये, आणि घशामध्ये पांढरा पडदा तयार होऊ लागला, श्वास कोंडायला लागला, त्या शेळीचा श्वास कोंडायला लागला, ती पांढरा पडदा तयार होतो ताबडतोब, क्विक तयार होतो आणि लगेच जागच्या जागी जनावर मृत्युमुखी पडतं. मग अशा जनावराला ताबडतोब काय करायचं ते पहा. मी पुढं रस सांगतोय. हा याला तीन पदार्थापासून तयार केलेला रस आहे हा. किरकोळ वाटतात तुम्हाला हे आजार आणि माझे व्हिडिओ फालतू वाटतात सर्वांना, परंतु ज्या वेळेला तुम्हाला लक्षात येतं की नाही अरे भैस सरांशिवाय पर्याय नाही, कोणच हा उपाय सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे मला फार गर्व आहे असं नाही आहे, बाकीचे सगळे म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नुसतं इकडचं तिकडचं तिकडचं इकडं करणे आणि आणि आयुर्वेदापासून दूर तुम्हाला नेता कसं येईल आणि ताबड ह्याला उपचार करायला वेळ मिळत नाही. मी काय सांगितलं की शेळी येताना चरत आली असते, वाघरत येते आणि जाग्यावर रात्र रातोरात शेळी मरून पडते. सकाळी उठल्यानंतर कळतं की शेळी मरलेली आहे म्हणून. वरडते दोन तीन वेळा, तिचा काय आवाज आपल्याला येत नाही आणि वरडून का वरडते? आपण केव्हा वरडू पहा मोठ्यांदा, ज्या वेळेला आपलं नाक आणि तोंड जाम करू त्यावेळेला, म्हणजे श्वासोश्वास घ्यायला तिला त्रास व्हायला लागलं की ती मोठ्यांदा वरडते. आणि याच्यात आलेलं रक्त, फुफ्फुसामध्ये शुद्धीकरणासाठी आलेलं रक्त हे तिथंच राहून जातं आणि अचानक झटका येतो आणि गुदमरून गुदमरून शेळी मरते पहा. तर याच्यावरती साधा सोपा उपाय मी सांगतोय. अगोदर हे रस कसा तयार करायचा तो पहा. इथे लक्षात येईल तुमच्या या वाटीमध्ये मी हा ओवा अर्क घेतलेला आहे, म्हणजे लक्षात येत आहे तुमच्या, दिसतोय सर्वांना. त्यानंतर ही दुसरी वाटी आहे, त्या दुसऱ्या वाटीमध्ये हे पुदिना दिसतोय, पुदिना अर्क दिसतोय, हाही पांढराच असतो, मेडिकलमध्ये हे सर्व मिळतं. आणि या वाटीमध्ये लक्षात ठेवा, ह्या बघा हे भीमसेनी कापूर आहे, म्हणजे हे लक्षात येत आहे तुमच्या. ह्या तीन वस्तू मी घेतलेल्या आहे. ही आहे काचेची बॉटल, याच्यामध्ये आता सध्या काय आहे का बघा, येतंय का लक्षात? उलटी करून मी तुम्हाला दाखवली ही. यामध्ये काय करायचं, दहा दहा ग्रॅम दहा ग्रॅम पुदिना अर्क आता मी तुम्हाला प्रत्यक्षात टाकून दाखवतो. मी मी हे स्वतःसाठी माझं संपलेलं होतं त्या बॉटलमधलं, म्हणून मी हे करून दाखवतोय. हे या याच्यामध्ये एक दहा ग्रॅमचा आसपास किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल. त्यानंतर हा मी टाकतोय भीमसेनी कापूर, दाखवून टाकतोय सर्वांना. हे बघा मी याच्यामध्ये टाकून देतोय, म्हणजे तुकडे तुकडे असावेत. आणि यामध्येच काय करायचं, ते दहा ग्रॅम आपण टाकल्यानंतर याच्यामध्येच काय करूया आपण, ओवा अर्क थोडा, हे बघा इथे हा ओवा अर्क, तुम्हाला विश्वास बसण्यासाठी आणखीन मी तिन्हीही वेगवेगळी पात्र तुम्हाला मी दाखवतो. हे बघा हे ओवा अर्क मी टाकतोय त्याच्यामध्ये, पांढराच, तिन्हीचेही कलर जे आहेत ते पांढरे असतात. अर्क हा घरी तयार करू शकत नाही तुम्ही. हे बघा याच्यामध्ये मी टाकलं.
आता हे काय करतो, ह्याला मी वरून असं झाकण लावतोय आणि बंद काचेच्या बंद बॉटलमध्ये हे तुमच्या समोर हे ठेवलेलं आहे. हे काय करतोय मी, फक्त असं हलवतोय. लक्षात ठेवायचं काय होतंय ते बघूया आपण. परंतु मी वेगवेगळी तुम्हाला इथं भांडी दाखवतो बा. हे बा, हे भीमसेनी कापूर आहे, इथं हा पुदिना अर्क आहे आणि इथे हा ओवा अर्क आहे. म्हणजे कुणाला खोटं वाटाय नको म्हणून सांगतोय मी. खूप जास्त वेळ नाही ठेवावं लागत. एका अर्धाच तास ठेवलं बघा मी, आणि अर्धा तास ठेवल्यानंतर काय परिस्थिती झाली, ते सर्व या डबीत ठेवलेलं हे पूर्णपणे असं वितळून गेलं आणि याचं असं लिक्विड तयार झालं. बरेच जण म्हणत होते की सर हे तुम्ही लिक्विड कुठलं म्हणताय? अहो त्याच्यापासूनच हे लिक्विड तयार होतं. हे फक्त तुम्ही काय करायचं, एक तास दीड तास फक्त अशा पद्धतीनं हलवा, नसेल तर ते तसंच ठेवून द्या एक दोन चार वेळा हलवून, आणि सकाळी बघा तुम्हाला. आता तिन्ही पासून मिळालेला हा अर्क हा इथं दिसतोय. आता ह्या अर्कामध्ये काय करायचं, असा उघडायचा आणि त्याच्यामध्ये हे बा इथं तुळशी ड्रॉप आहे हा, ह्या तुळशीचे फक्त सात ते आठ ड्रॉप याच्यामध्ये टाकायचे. हे बा ह्याच्यामध्ये मी दाखवतोय तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, भरपूर झाले. आता हे तुळशीचे ड्रॉप टाकल्यानंतर हा तयार झाला चौरस. लक्षात आलं का तुमच्या? हा तयार झालेला चौरस आता पुढे कशा पद्धतीनं वापरायचा तो मी पुढे सांगतोय. मात्र हा चौरस प्रथम असा तयार करून घेतला. आता ह्या चौरसाचा वापर प्रत्येक वेगवेगळ्या रोगासाठी कसा करायचा असतो ते मी पुढे सांगतोय, ऐका व्यवस्थितरित्या ऐका हे. हां, हा तीन पदार्थापासून मिळवलेला जो रस आहे ह्या रसामध्ये काय करायचं, आणखीन तुळशीचा दोन थेंब टाकायचे फक्त. ह्याच्यातला ह्या रसामधला तयार केलं करूनच ठेवा, तयार करूनच ठेवा. आणि असं घडायला लागलं, शेळी ओरडायला लागली की ताबडतोब काय करायचं, त्यातले दोन थेंब घ्यायचे आणि एक कपभर पाणी घ्यायचं आणि ते कपभर पाणी ताबडतोब तिला पाजायचं. दोन चार वेळेला ते कपभर पाणी पाजल्यानंतर जोपर्यंत तो घशातला पडदा पूर्णपणे नाहीसा होत नाही तोपर्यंत जनावर वाचणं फार अवघड आहे. पहा, हे घर जाग्यावर लाख लाख रुपयाला बसतं. लक्षात आलं का तुमच्या? त्याच्यामुळं हा उपाय तुम्ही प्रामाणिकपणे, मी तर सांगतो की महिन्यातून एकदा हा तुम्ही रस दिला म्हणजे याला चौरस म्हणायचं. हे चौरस जर दिला तुम्ही महिन्यातून एकदा फक्त एक थेंब टाकायचा, एक ग्लासभर पाण्यामध्ये दोन थेंब टाका ग्लासभर पाण्यामध्ये, आणि ते प्रत्येक शेळीला वीस वीस एम एल द्या. आलं का लक्षात? म्हणजे या दुखण्यापासून त्या शेळीचं व्यवस्थित संरक्षण होऊ शकेल. बरं, हे कुठल्याही पद्धतीचं घातक नाही आहे. फक्त बाळांनो अशा शेळ्या मरल्यानंतर फार वाईट वाटतं आणि एखाद्या शेतकऱ्याचं जर नुकसान झालं, आता याला बरेच काही दोष आहेत, याला पितृदोष असू शकतो, लक्षात ठेवा, किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृदोष. तर पितृदोषसाठी आपण ह्याच्या वेळेला पितृपक्षामध्ये पित्र जेवू न घालणे, अशी जाग्यावर जनावरं अचानक खलास होतात. तर मला वाटतं की तुमच्या सर्वांच्या उपाय लक्षात आला असेल, साधा सोपा रस कसा तयार करायचा तोही सांगितला. तर हा उपाय सर्वांनी करावा आणि पंधरा दिवसातून वीस दिवसातून एकदा हा करायचाच. लहान पिल्लं असतील, मोठ्या शेळ्या असतील, बोकड असतील, आणि निश्चित हा जीवाणूमार्फत होणारा असल्यामुळं कधी काय घडेल हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळं एच एसची लस टोचून घेणं हे सगळ्यात सोपा पर्याय सांगितला. ओके, याचा अर्थ हे सांगितलेल्या ट्रीटमेंटनी तुमचं जनावर व्यवस्थित होत नाही असं नाही. हे ट्रीटमेंट करा महिन्यातून एकदा दोनदा, त्याला किती जरी झटका आला तर तो पडदाच तयार होणार नाही, पांढरा पडदाच तयार होणार नाही. आणि जरी समजा झाला आणि तुमच्या निदर निदर्शनास आलं, तुम्ही ते पाजल्या पाजल्या लक्षात ठेवा, तो पडदा नाहीसा होतो आणि शेळी किंवा जनावराचा जीव हा वाचला जातो. ओके, भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.